जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रातील जे अष्टविनायक आहेत ते अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने कशा प्रकारे लक्षात ठेवायचे ते या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील अष्टविनायकांना. तर अष्टविनायकाचे दर्शन घेऊया चला आपण. तर अष्टविनायकांपैकी पाच जी ठिकाणे आहेत ती एकट्या या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर दोन ठिकाणे जी आहेत ते आहेत रायगड जिल्ह्यामध्ये आणि एक ठिकाण आहे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. श्री गिरिजात्मक गणपती हे लेण्याद्री या ठिकाणी आहेत. तर पुणे जिल्ह्यामधील सर्वात उत्तरेकडील तालुका आहे जुन्नर आणि या जुन्नर तालुक्यामध्येच गिरिजात्मक गणपती आहेत. आणि हे जे ठिकाण आहे हे शिवनेरी किल्ल्याजवळ आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. सर्वात उत्तरेला जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे आणि या श्री शिवनेरी किल्ल्याजवळच हे लेण्याद्रीचं ठिकाण आहे आणि या लेण्याद्री ठिकाणी श्री गिरिजात्मक गणपती आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, या लेण्याद्रीमध्ये लेण्या दिसतात का? लेण्या म्हणजेच लेणी बांधतात ते, आणि गिरी, गिरी म्हणजेच काय डोंगर. तर लेण्या ज्या आहेत ते कोणत्या ठिकाणी कोरल्या जातात? तर डोंगरामध्ये लेण्या ह्या कोरल्या जातात. यावरून गिरिजात्मक गणपती हे जे आहेत ते लेण्याद्री या ठिकाणी आहेत, हे आपण लक्षात ठेवू शकतो. लेणीवरून लेण्या कोरल्या जातात डोंगरात, म्हणजेच गिरी, गिरी म्हणजेच असतो डोंगर. आलं लक्षात. त्यानंतर श्री विघ्नेश्वर हे श्री श्री विघ्नेश्वर हे जे ठिकाण आहे हे आहे ओझर या ठिकाणी. श्री विघ्नेश्वर गणपती ओझर या ठिकाणचे आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर विघ्न जे असतं, विघ्नहर्ताच म्हणतात गणपतीला, तर विघ्न जे असतं ते गणपतीच्या ठिकाणी गेल्यानंतर दुःख काय होतं, संपून जातं, ते विघ्न सरून जातं, म्हणजे दुःख ओझरून जातं. असं आपण लक्षात ठेवायचं आहे की विघ्नेश्वराजवळ गेल्यावर दुःख जे आहे ते काय जातं, ओझरून जातं. म्हणजे विघ्न विघ्नेश्वर जेव्हा येईल तेव्हा आपल्याला ओझरून जातं विघ्न जे काय आहे ते गणपतीजवळ गेल्यानंतर, त्यावरून ओझर हे आपण लक्षात ठेवू शकतो. आणि हे जे ठिकाण आहे हे कुकडी या नदीकाठी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. श्री विघ्नेश्वर हे गज गणपती आहेत, त्यांचं ठिकाण आहे कुकडी नदीकाठी. त्यानंतर गणपती श्री महागणपती आहे रांजणगावचा, तालुका शिरूरमध्ये येते हे श्री महागणपती. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर रांजण दिसतो, रांजण गावाकडे बघा आता उन्हाळ्यामध्ये रांजण आणतात खूप मोठमोठाले पानपोई बनवण्यासाठी तिथे. तर रांजण कसा असतो बघा, भला मोठा असतो, माठ छोटा असतो पण रांजण खूप मोठा असतो ना, म्हणजे महा असतो. तर महा म्हणजे मोठा आणि रांजण, यावरून महा आणि रांजण हे दोन शब्द आपण जोडू शकतो. आणि हे जे ठिकाण आहे हे आहे मुळा आणि मुठा नदीकाठी. मुठा म्हणजे मोठा, यावरून मुळा मुठा नदीकाठीच हे ठिकाण आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. आले लक्षात. त्यानंतर बघूया मोरेश्वर, मोरेश्वर श्री मोरेश्वर मोरगावचा काय आहे? श्री मोरेश्वर गणपती आहेत मोरगावचे. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर मोरगावमध्ये मोर दिसतो आणि मोरेश्वरमध्ये मोर दिसतो, तर मोर यावरून लक्षात ठेवा मोरगावचं मोरेश्वर. आणि हे जे ठिकाण आहे हे आहे कर्हा नदीकाठी. कर्हा नदीकाठी हे ठिकाण आहे. मोराची तऱ्हा काय असते? तऱ्हाच वेगळी असते मोराची. जेव्हा पिसारा फुलवतो मोर तेव्हा ते तेव्हा ते चित्र कसं दिसतं, एक वेगळ्याच तऱ्हेचं दिसतं. म्हणजे ते मोराची तऱ्हाच निराळी असं आपण लक्षात ठेवा. मोराची तऱ्हा निराळी यावरून तऱ्हावरून कर्हा नदीकाठी हे ठिकाण आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर चिंतामणी, चिंतामणी श्री गिन चिंतामणी गणपती कुठं आहे? तर थेऊर या ठिकाणी आहे. थेऊरचा श्री चिंतामणी गणपती. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा चिंता, चिंता कुठं असते बघा, एखाद्या दिवशी खूप चिंता वाटत असली, काळजी वाटत असली तर ती आपल्या मनामध्ये वाटते, म्हणजे आपल्या उरामध्ये. गावाकडे म्हणतात की ऊर भरून येत येत आहे माझा, ऊर भरून येत आहे असं म्हणतात ना, तर उरामध्ये असते काय चिंता. मग चिंता जेव्हा येते तेव्हा थे ऊर, हा ऊर आणि चिंता हे शब्द तुम्ही जोडा की चिंता कुठं असते, मनात असते, म्हणजे आपल्या उरामध्ये असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे जे ठिकाण आहे हे आहे मुळा नदीकाठी. आलं लक्षात? या आता रायगड ठिकाणी, तर हा आहे आपला रायगड जिल्हा आणि या रायगड जिल्ह्यामध्ये दोन अष्टविनायक आहेत. तर श्री विनायक, श्री विनायक हे जे गणपती आहेत हे आहेत महड या ठिकाणी. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा वीणा, महडमध्ये हाड दिसतो, हड, तर हाडाचा वीणा बनवला आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. महडमध्ये हडवरून हाड लक्षात ठेवा आणि हाडाचा वीणा आपण तयार केलेला आहे. गणपतीच्या समोर गायन वादन करण्यासाठी हा वीणा आपण तयार केलेला आहे आणि तो कशाचा तयार केला तर हाडांचा वीणा तयार केला आहे. यावरून महड या ठिकाणी श्री विनायक गणपती आहेत हे आपल्याला लक्षात राहील. त्यानंतर श्री बल्लाळेश्वर, श्री बल्लाळेश्वर गणपती हे जे आहेत हे पाली या ठिकाणचे आहेत, पाली ठिकाणी. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर ह्या ज्या पाली आहेत ना, पाली ह्या कशा आहेत, अशा मोठ्याच्या मोठ्या बल्लाळ आहेत. बल्लाळ म्हणजे शक्तिशाली. बल्लाळ कशाला म्हणतात की तो खूप महान शक्तिशाली असा आहे, बल्लाळ आहे. तर ह्या ज्या पाली आहेत आपण लक्षात ठेवायचं की ह्या पालीसुद्धा खूप बल्लाळ अशा आहेत, खूप बलवान आहेत. आलं लक्षात? तर श्री बल्लाळेश्वर जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला पाली हे ठिकाण आठवलं पाहिजे आणि पाली जेव्हा दिसतील तेव्हा बल्लाळ हा शब्द आठवला पाहिजे. त्यावरून पाली या ठिकाणी श्री बल्लाळेश्वर हे गणपती आहेत. आणि हे जे ठिकाण आहे हे आहे अंबी या नदीकाठी.
त्यानंतर बघूया एक राहिला आहे तो आहे अहमदनगर या ठिकाणी. तर हा आहे आपला अहमदनगर हा जिल्हा आणि या अहमदनगर ठिकाणी सिद्धिविनायक हे गणपती आहेत, श्री सिद्धिविनायक, आणि ते आहे सिद्धटेक या ठिकाणी. आणि सिद्धी आणि सिद्धटेक नावच जुळतं, तर सिद्धिविनायक, सिद्धटेकचा सिद्धिविनायक आणि हे जे ठिकाण आहे हे आहे भीमा नदीकाठी. तर महाराष्ट्रातील जे अष्टविनायक आहेत ते तुमच्या लक्षात आले असतील. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.